हिंगोली विधानसभेत आमदार Tanaji Mutkule यांनी सलग तीन वेळा अ, निवडून आले आणि त्यांनी हॅट्रिक मारली आहे. याच विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी त्यांचे अ, चिरंजीव शिवाजीराव अ, मुटकुळे साहेब आहेत. साहेब, आज तुम्ही जे संवाद दौरा केला आहे, आभार दौरा, कसा दौरा असणार आहे, आज कुठून सुरुवात केली आणि किती दिवस हा दौरा चालणार आहे?
आज आपल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आदरणीय साहेबाला घवघवीत यश मिळालं आणि जेव्हा मतमोजणी होती प्रत्येक वेळेस त्या मतमोजणीतून पहिल्या राऊंडला चांगल्या प्रकारचं मताधिक्य देण्याचं काम या साखरा सरकारने केलं. म्हणून आजचा आमचा हा निवडणुकीत निकाल लागल्यानंतर, विजय झाल्यानंतर लोकाला आमच्या घरी न बोलवता आपण लोकांच्या घरी गेलो पाहिजेत, त्यांचे चरण स्पर्श केले पाहिजेत, त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजेत आणि त्यांना आभार मानून आमची आज बन बनपासून आज सुरुवात झाली आणि आज आमचा दौरा आज संध्याकाळी नऊ किंवा दहा वाजता या सरकारचा दौरा संपेल.
अ, एकंदरीत आपण किती मतदारसंघातील गावात जाणार आहात, काय सांगणार आपण?
आम्ही या ठिकाणी आपल्या विधानसभेमध्ये तीनशे त्रेचाळीस बूथ आहेत. तीनशे त्रेचाळीस बूथपैकी तीनशे त्रेचाळीसही बूथवर जाणार आहे, कारण की प्रत्येक बूथवर चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळालं, त्यामुळे सर्व लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक बूथवर आपण गेलं पाहिजे आणि आम्ही जाणार आहे. कारण की गेल्या दहा वर्षामध्ये आमचा हिंगोली विधानसभा मतदारसंघ अतिशय शोषित होता, दुर्लक्षित होता आणि या भागाला मंत्रिपद मिळालं पाहिजे, कारण की मंत्रिपद मिळाल्यानंतर झपाट्याने विकास होतो. या माध्यमातून जे आमचे नेते मंडळी आहेत, अमित शहा साहेब असतील, आमच्या पंकजाताई असतील, यांनी या भागामध्ये प्रचार करत असताना दौरा केला आणि सभेत सांगितलं होतं की आपण साहेबाला आमदार करा, आपण साहेबाला एखाद्या चांगल्या पदावर देण्याचं काम करू, त्यांच्या माध्यमातून चांगला आपल्या हिंगोलीचा विकास झाला पाहिजे. हे या ठिकाणी पर हिंगोली विधानसभेतल्या जनतेने त्या नेते मंडळींनी आवाहन केलं.
अ, अनेक वेळा हिंगोली आपल्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री बाहेरचा दिला जातो, मात्र यावेळेस आमदार Tanaji Mutkule यांना अ, मंत्रिपद दिल्यास नक्कीच आपला जे विकास होणार, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
शंभर टक्के विकास होणार आहे, कारण की भारत भारत स्वतंत्र झाला आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हा कधीच हिंगोली विधानसभेला पालकमंत्री त्या विधानसभेत मिळालं नाही किंवा मंत्रिपद सुद्धा मिळालं नाही. त्यामुळे आमचा हिंगोली विधानसभा हा अतिशय मागासला होता. पण आपलं भारतीय जनता पार्टी महायुती सरकार दोन हजार चौदामध्ये आलं आणि चांगल्या प्रकारे विकास सुरू झाला आणि झपाट्यानं तो विकास पुढे नेण्यात आला. मी या ठिकाणी दाव्यानिशी सांगतो, आदरणीय साहेबाला जर मंत्रिपद भेटलं तर निश्चितच आमच्या भागातली कोणती समस्या पाच वर्ष राहील असं मला कधी वाटणार नाही.
आमदार साहेब मुंबईला गेलेले आहेत आणि काही तुम्हाला आश्वासन त्यांना देण्यात आलं का वरिष्ठाकडून, काय बोलणं झालं का आपलं?
आमच्या पक्षामध्ये आश्वासन देत नाहीत. मंत्री करायचं असेल तर लगेच फोन करून सांगता की तुमचा उद्या शपथविधी आहे. इथं लगेबाजी चालत नाही, कारण की भारतीय जनता पार्टी आहे, सर्वसामान्यांची कार्यकर्त्याला जपणारी पार्टी आहे. त्यामुळे असं आश्वासन वगैरे देत नाहीत, करायचं असं डायरेक्ट सांगून टाकतात.
हे होते भाजपचे युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी सांगितलेलं आहे की भाजप हा असा असा पक्ष आहे की आश्वासन न देता फक्त शपथविधीलाच आम्ही मंत्री जरी केला असलं तर अ, सांगितलं जात आहे. आपल्यासोबत आणि भाजपचे नेते आहेत. तर आमदार साहेबांची हॅट्रिक झाली आणि हिंगोली जिल्ह्याला पालकमंत्री मिळावा अशी त्यांचे बॅनर सुद्धा हिंगोली जिल्ह्यात लागलेले आहेत. काय सांगाल आपण, काय मागणी राहणार आपली?
पाच तारखेला मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे. आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब मराठवाड्यातून हिंगोली, परभणी, नांदेड या तिन्ही जिल्ह्यामधून हा- तिसऱ्यांदा निवडून येणारे एकमेव आमदार आहेत. आमदार साहेबांनी हॅट्रिक केलेली आहे. आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही श्री संत नामदेव महाराज यांना त्या दिवशी एकादशीच्या दिवशी साकडं घातलेलं आहे. आणि आमदार साहेब अ, मंत्री झाल्याच्या नंतर या तिन्ही जिल्ह्यांना भारतीय जनता पार्टी पक्षवाढी वाढीसाठी जे फायदा होईल तो फायदा जास्तीत जास्त होईल आमदार साहेबांना मंत्रिपद दिल्यानंतर. आणि दोन हजार चौदाला आम्ही पोहरादेवी बंजारा समाजाची काशी येथे गेलो होतो. तेथे डॉक्टर श्री संत रामराव महाराज यांनी सांगितलं होतं की तुम्ही जेव्हा तिसऱ्यांदा आमदार होणार आहात तर तुम्ही मंत्री पद हे तुम्हाला मिळेल, अशी वाणीतून भविष्यवाणी केलेली आहे. ते हयात नाही आहेत तरी आमचा विश्वास आहे श्री संत सेवालाल महाराजांवर की शंभर टक्के आमदार साहेब आ, मंत्री होतील आणि जो उर्वरित विकास आहे हिंगोली जिल्ह्याचा तो विकास संपूर्णपणे करण्याचं काम आमदार साहेब करतील. कारण की आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब हे अतिशय प्रेमळ प्रेमळ स्वभावाचे, सर्व अ, जातीच्या समाजांना सर्वांना सोबत घेऊन जातीपातीचं राजकारण न करता फक्त माझा कार्यकर्ता हा माझा परिवारातला आहे हे आमदार साहेबांना नेहमी आम्हाला जाणवतं त्यांच्या स्वभावातून. यामुळे आमदार साहेबांना मंत्रिपद दिल्याच्या नंतर हिंगोली विधानसभेचा उर्वरित विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हे आम्ही साकडं जे घातलेलं आहे नामदेव महाराज चरणी, ती सर्व कार्यकर्त्यांच्या मनातली इच्छा आहे ती परमेश्वर पूर्ण करतील ही आमची इच्छा.
नक्कीच हे होते भाजपचे ने- कार्यकर्ते आणि नक्कीच भाजपचे जे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सलग तीन वेळा हॅट्रिक मारली आहे, त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला. यामुळे त्यांचे चिरंजीव शिवाजीराव मुटकुळे हे मतदारसंघात अ, संवाद दौरा करत आहेत, अ, अनेक ठिकाणच्या भेटी घेत आहेत आणि खरंच अ, जर हिंगोली जिल्ह्याला स- हक्काचा पालकमंत्री मिळाला तर कुठंतरी जे हिंगोली जिल्ह्याचा विकास राहिलेला आहे ते खुंटेला आहे, ते कुठंतरी विकासला चालना मिळेल आणि हिंगोली जिल्हा जे मागासलेला जिल्हा आहे कुठंतरी नाव पुसलं जाईल असं सुद्धा येथील मतदारसंघातून बोललं जात आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.